नाही ना,
बसा
तुम्ही शेतकऱ्यांच्या तुम्हाला लावता 2 किलोमीटर सोडलं की 50 लाख रुपये एकराला जमीन आहे.
तुम्ही 5 लाख रुपये म्हणते, 5 लाख रुपये कुठून द्या? 5 लाख रुपये या बोले.
मग आता हे 15 लाखाले कोण पैसे देईन भाऊ?
कोणत्या काय होतं?
हा? कोण पैसे देईन हे?
5 रुपये नाही
हा,
माघारी 10 लाख बंगले,
आम्ही जमिनी.
हा,
माघारी 10 लाख बंगले बॉन.
मग हा विषय कसा येईन पाटील साहेब?
माझ्याकडे तक्रार द्या.
पाटील साहेब.
तक्रार देतो, आम्ही तक्रार देतो.
आज रोजी शेगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात काही शेतकऱ्यांनी, विशेषतः एक महिला शेतकरी यांनी तक्रार दिलेली आहे. त्यांच्या तक्रारीचे स्वरूप हे अतिशय गंभीर आहे आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आम्ही त्या तक्रारीच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करीत आहोत आणि त्यांच्यावर लवकरच कारवाई केल्या जाईल.
आरोपी ताब्यात आहे.
आरोपी ताब्यात आहेत.